आर पारच्या स्थितीमध्ये पोहोचली आहे. राज्यभरातले मराठा आंदोलक मुंबईमध्ये दाखल होत आहेत. पहिल्याच दिवशी मुंबई ठप्प झाली आणि एका आठवड्यात आरक्षण दिलं नाही तर महिला आणि मुलांनाही मुंबईत आणणार असा थेट इशारा जरांगेंनी दिलाय. आंदोलकांचे ताफे असेच मुंबईत दाखल होत राहिले तर मुंबई पुरती ठप्प होण्याची शक्यता आहे. यावर सरकार मार्ग कसा काढणार पाहूया त्या रिपोर्टमधून.
रेल्वे स्थानकांवर गर्दी, रस्त्यांवर ट्रॅफिक जॅम, पार्किंगसाठी जागा नाही. मराठा आंदोलनामुळे मुंबई बंद पडणार का? 27 तारखेला अंतरवाली सराटीहून मुंबईच्या दिशेनं निघालेलं वादळ बघता बघता आझाद मैदानात धडकलं. आधी 5000 आंदोलकांना परवानगी, नंतर एका दिवसाच्या उपोषणाची परवानगी आणि आज उपोषणासाठी आणखी एका दिवसाची मुदतवाढ अशी घासाघीस प्रशासनाकडनं केली जाते. पण मुंबईत येणारा मराठा आंदोलक काही थांबेल अशी चिन्ह दिसत नाही.
स्टेशनवरती तर रात्री लयच बेजारी की थंडी आणि काही पुन्हा पावसाचं वातावरण असल्यामुळे जास्त थंडी वाजत होती. आणि काल तर ते जेवणाचं पण खालचं ते बंद केलं ते दुकानं, पाण्याची व्यवस्था नव्हती, टॉयलेटला पण लॉक लावलेत. आता सकाळी पण काही टॉयलेटला अजून उघडलेले नाहीये.
सोय केली नाही, त्याच्यामुळे आम्हाला स्टेशनवर झोपल्याशिवाय पर्याय नव्हता. कारण की आपण बघतो 2 दिवस झालं कंटिन्यू पाऊस चालू आहे, तरी पण लोक आझाद मैदानावर जातात येतात आणि इथं थोडीफार पत्रे वगैरे असल्यामुळे इथं आम्ही इथं थांबलेलो आहोत.
आझाद मैदानावर लाईटची सोय नाही, आंदोलकांसाठी पाण्याची व्यवस्था नाही, पार्किंगसाठी पुरेशी जागाही नाही. अशा परिस्थितीतही जरांगेंचं उपोषण सुरूच आहे. आंदोलनाच्या ठिकाणी सुविधा दिल्या नाही, जाणून बुजून जेवण पाणी मिळू देत नाही असा आरोप जरांगेंनी केलाय. तर सरकार आंदोलकांना सुविधा पुरवल्या जात असल्याचा दावा करत आहे.
बीएमसीच्या समोरचे आणि सीएसटीच्या समोरच्या पोरांना विनंती आहे, शांततेनं घ्या, नका मिळू देऊ. तुम्हाला जेवायला मिळालं नाही, तुम्हाला पाणी मिळू द्याय नाही मुख्यमंत्री, कारण प्रशासक बसलेला असणार आहे सध्या, त्याच्यामुळे कंट्रोल सगळा मुख्यमंत्र्याचा असणार आहे. पण कधी ना कधी वेळ बदलत असती. तुम्ही रिटायर जरी झाले तरी आयुक्त साहेब सुट्टी देणार नाही, कारण माझ्या मराठ्याच्या पोराचं पाणी तुम्ही बंद केलं.
तुम्हाला वाटत असेल मी नोकरीला, मग कोणी काही करीत नाही, पण चांगल्या चांगल्याला जिरलेली आहे तर तुमचा काहीच विषय नाही.
अशी कुठे वीज तोडलेली नाही आहे. असं की मागे मान्य हायकोर्टाचा एक निर्णय आहे, सर्व मान्य उच्च न्यायालयाचा, की आझाद मैदानाला 6 नंतर परवानगी देऊ नये, तिथं लाईटची व्यवस्था होत नाही. आतापर्यंत असंच घडलेलं आहे. तरी आपण पर्यायी व्यवस्था म्हणून तिथं त्या ठिकाणी विजेची रात्र केली. पाणी तोडण्याचा प्रश्नच नाही ते. आता त्या भागातले जे रेस्टॉरंट आहेत ते खाजगी रेस्टॉरंट आहेत सगळे, ते काही सरकार रेस्टॉरंट चालवतं म्हणून काही सरकारने सूचना दिल्यात. त्या लोकांनी त्या खाजगी रेस्टॉरंट चालकांनी का ते बंद केलेत हा त्यांचा प्रश्न आहे.
जोपर्यंत आरक्षण नाही तोपर्यंत माघार नाही असा पवित्रा जरांगेंनी घेतला.
चुकीचा अट्टहास करणे, हुल्लडबाजी करणे, जागतिक राजधानी आहे, ही देशाची आर्थिक राजधानी आहे, जगातली एक मोठी अर्थव्यवस्था असलेली ही राजधानी आहे. तिथल्या त्या जे हे म्हणजे हे आहे सेल्फी पॉइंट या आझाद मैदानाच्या जवळ महापालिकेच्या समोर, त्या सेल्फी पॉइंटमध्ये एक काय म्हणतो त्यांना आपण हे आहे आपलं वॉटर फाउंटन आहे. त्या फाउंटनमध्ये तुम्ही अर्धनग्न आंघोळ करणार, अर्धनग्न आंघोळ करणार. अरे ही कोणती विकृती आहे? नाचायले तुम्ही.
दुसरीकडे मराठा आंदोलकांची संख्या ही तासागणिक झपाट्यानं वाढते आहे, ज्यामुळे मुंबई बंद पडते की काय अशी भीती निर्माण झाली आहे. आणि मुंबईच्या या अवस्थेसाठी राज ठाकरेंनी एकनाथ शिंदेंना जबाबदार धरलंय.
काल आपण बघितलं तर CST असेल, तो भाग असेल पूर्ण, तिकडे मराठा मोर्चा होता. काय कसं काय बघताय सगळ्या गोष्टी?
एकंदरीत मराठा मोर्चा आणि ओबीसी असा एकंदरीत वाद सुरू झालेला आहे. पुन्हा जातीपातीचं राजकारण या ठिकाणी महाराष्ट्रात.
मला असं वाटतं या सगळ्या गोष्टींची उत्तरं तुम्हाला एकनाथ शिंदेच देऊ शकतात, मी नाही देऊ शकत.
जरांगेंनी आरपारच्या लढाईची घोषणा केली, मात्र सरकारला अजूनही जरांगेंची मनधरणी करता येईल अशी आशा आहे. मुंबई थांबणार नाही असा विश्वास सरकारमधले मंत्री व्यक्त करतायत.
की मराठा आरक्षणासाठी जी मंडळी मुंबईत आलेली आहे तो त्यांचा हक्क आहे, अधिकार आहे. त्यासाठी मुंबईहून थांबली आणि मुंबई थांबणार आहे या मंडळाला माझ्या दृष्टीने काही तर मी त्याच्या गोष्टी समर्थन करत नाही. प्रत्येकाचा पूर्वी अनेक मोर्चे शहरामध्ये निघाले वेगवेगळ्या घटकांचे, त्यावेळी काय मुंबई थांबली नव्हती का? आज फक्त मराठा समाजाचे लोक आंदोलन करतात म्हणून केवळ आता मुंबई थांबली हा त्यांच्यावर आरोप दोषारोप करणं चुकीचं आहे. प्रत्येकाचा अधिकार आहे, लोकशाहीने त्यांना दिलेला अधिकार आहे, ते आंदोलन करतायत. मला वाटतं त्यांची भूमिका आहे, शासन ऐकून घेत आहे, त्यापेक्षा त्यांच्या भावनेचा आदर करण्याची गरज आहे.
इतक्या मोठ्या प्रमाणात आंदोलक मुंबईत येत होते याचा सरकारला अंदाज आला नाही का? 5000 जणांना परवानगी असताना इतक्या आंदोलकांना का येऊ दिलं? पुरेशी यंत्रणा का तयार ठेवली नाही? असे प्रश्न या बोजवारा उडालेल्या व्यवस्थेमुळे आता उपस्थित होत आहेत. जरांगेंनी आमरण उपोषणाला सुरुवात केली. हे उपोषण किती दिवस चालेल हे कोणीही सांगू शकत नाही, पण जोवर उपोषण चालेल तोवर या आंदोलकांची सोय कशी करणार हे महत्वाचं आहे. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.